आणि इकडे माझा वाडा साफ करून झाला आहे आणि पाडीला थोडं गवत टाकले खाली बसायला. तिला आता थोड्या वेळाने मी चिवारीची चार आणून बांधणार. आणि इकडे चूल पेटवले पाणी गरम करायला. कोंबड्यांना आम्ही सकाळी सोडलं होतं, पण त्यासारखे आता पाऊस खूप पडतोय कालपासून, तर त्यांना मी आत पिंजऱ्यात परत बंद केलं आहे आणि आतमध्येच खायला टाकलं आहे, कारण ते सगळे पूर्ण वाड्यामध्ये सगळी घाण करतात. आत सारखे आतमध्ये येतात, पाऊस आला की आत येतात, मग आतच ठेवले पिंजऱ्यामध्ये. आणि इकडे नाश्त्याची सोय चालली.
मेदू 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 पण तो बिना मेंदूच आहे,
मेंदूवडा, मेदूवडा बि बिना मेंदूचा आहे बघा,
त्याला मेंदू नाही आहे.
मेंदू नाही ना, असं काय बनवलं आहे डायरेक्ट?
डायरेक्ट सोडते हो भजीसारखं असं.
अच्छा हे ना, चमच्याने डायरेक्ट सोडते.
हम्म. गोल पण करते मी, पण आज नको म्हटलं, कंटाळा आला. आता बाहेर छान पाऊस पण पडतोय, तर म्हटलं एक एक मस्त मस्त गरम गरम.
हो, पाऊस खूप आहे. काल तर खूप पावसान कहरच केला नाही, आणि आज पण पाऊस आहे.
हम्म. धुमाकूळ घातलेला पावसाने काल. आज पण सांगितलंय तर शाळेला वगैरे सुट्टी दिलेली ना, जातात त्यामुळे त्यांना समजतं शाळा चालू आहे का बंद आहे ती.
हो, शाळेला आज सुट्टी दिली, आज शाळेला सुट्टी दिली.
गोल पण मी करते, माझा व्हिडिओ आहेत एक दोन असतील ना, मेंदू हे केले मेदूवडा केलेले, तर गोल कसा करते वगैरे ना ते पण मी त्यामध्ये सगळं दाखवलं आहे.
हो, आहेत पहिले आपले व्हिडिओ. हम्म.
तर तो व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईन त्याची, तर कोणी बघितला नसेल तर बघा. पण आता म्हटलं असंच केलं, कारण की हे ही फक्त उडदाची डाळ आहे, ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ वगैरे काही मिक्स नाही केलं आहे, फक्त उडदाची डाळ आणि मीठ. मिरची टाकायची विसरून गेली.
असून द्या.
चटणी आहे खोबऱ्याची तशी काय, पण ती कमी तिखट झाली आहे. आपल्या मिरची जास्त तिखट नाही आहेत वाटतं ना, कारण मी पाच मिरच्या टाकल्या त्याच्यात तरी तिखटाला नाही आहे.
नाही, कमी आहे, कमी आहे. हां,
तर घेते मी आता हे सगळे करून, एवढे तर झालेले आहेत.
बकऱ्या पण आतमध्ये आल्या आहेत, कारण बाहेर खूप पाऊस पडतोय. आणि इकडे आज जेवणामध्ये आहे डाळ. आणि इकडे बेसिंगमध्ये काय शोधतेस?
<laughs> शोधत नाही कोण, कोथिंबीर धुते.
अच्छा, हे धुतेस काय? हां,
आज सिंपल जेवण,
सिंपल जेवण आहे, डाळ आणि बटाट्याची कापं.
बटाट्याची कापड. पासून म्हटलं आज पाऊस नव्हता, विश्रांती घेतली होती, पण पुन्हा चालू झाला.
हो, सकाळपासून नव्हता, शाळेला सुट्टी दिली.
आज शाळांना सुट्टी दिली आहे ना.
काल पण दुपारनंतरच चालू झाला ना जोरात.
हो.
काल खूप पाऊस पडला, त्याच्यामुळे तिकडून एकदम असं म्हणजे हौर कसा जातो तसा एकदम पाणी गेलं त्या बाजून. आणि इकडून पण जे आपल्या मागचं गटार होतं ते ओव्हरफ्लो झालं होतं. आणि इकडे शेंगाच कमी. ए Pradnya, शेंगा कमी कशा वाटतात आज?
शेंगा त्या काकी आल्या होत्या ना बाजूच्या घ्यायला, ते बाजूच्या परिसराच्या काकी आल्या.
कोण? हां हां, अच्छा दिल्यास काय? तरी म्हटलं कमी कशा झाल्या आज, काल तर म्हटलं जास्त होत्या. कधी आलेल्या? सकाळी?
तुम्ही डेअरीत गेलात ना तेव्हा वीस रुपयाच्या घेऊन गेले.
हां, मी डेअरी गेलो त्यावेळी. ओके ओके, मी म्हटलं कमी कशा झाल्या.
आता कसे एक एक जणांना भाजी घ्यायला जात आहे, भाजी घेऊन जात आहे वीस रुपयाची वगैरे, दहा रुपयाची, जसं ज्यांना परवडेल तसं.
हां
किंवा काय काय घरात एकट्या एकटी कोणतरी लेडीज असते, मग ती दहा रुपयाची वांगी सुद्धा घेऊन जाते. म्हणजे मी देते तसं सांगताना अर्धा किलोचा भाव वगैरे सांगते, म्हणजे दुकानापेक्षा कमी सांगते, दहा पंधरा रुपयांनी.
हां,
पण दहा रुपयाची जर कोण आलं तर देते मी असं.
अच्छा दिल्या ते. ओके ओके, मग घेऊन मला वाटलं गायब कशा झाल्या.
तर त्या ठीक गायब कुठे होती, काल भरपूर दिसत होत्या ना.
हां, काल भरपूर होत्या, आज कमी वाटत आहे काय.
हा, त्या वांगी पण परवा घेऊन गेल्या ना, तर मग आज शेंगा बघितल्या तर मग शेंगा घेऊन गेल्या.
हम्म.
भेंडी पण विचारत होत्या, पण भेंडी अजून म्हटलं झाली नाही.
भेंडी अजून झाली नाही, छोटी आहे. आणि वांगी पण आता आमची बऱ्यापैकी संपलेत. आता परत कधी येतील त्यावेळी येतील.
येतील तेव्हा येतील, दहा वीस रुपयाची अशी कोण ना कोण घेऊन जाते.
आले. हां, अशी मध्ये मध्ये फुलं येतात, बघू आता कधी येत आहेत ती.
येतील येतील, पाऊस पण खूप आहे ना, पावसामुळे सगळं झोडपून निघतंय वगैरे.
पाऊस खूप पडतोय. हो,
तिकडच्या मला मिरच्या काढायच्या आहेत.
घे काढून त्या.
काढते.
कोंबड्या पण खातात मध्ये मध्ये मिरची.
हा, म्हणूनच काढायचं.
आणि इकडे कोकिळा आवाज करते.
तर इकडे बाबी आहे फक्त, बाकी आता दोघी तिघी कुठे गेलेत काय माहिती. आहे आहे इथे डॉली पण आहे, दाखवतो मी तुम्हाला. फक्त एक नजर मारून जाऊया, कारण खाली आम्ही गेलो की एक दीड तास जाईल. यांच्याकडे कसं असं येऊन जाऊन फिरून असं बघू बघायला लागतं, नाही तर कुठेतरी मध्येच गायब होतात. लांब जास्त कुठं गेलं की शोधायला खूप वेळ जातो. पूर्ण मागची बाजू आम्हाला फिरायला लागते. मग इकडे डॉली आहे, बाबी आहे. तर दोघी तर तिकडे चरतायत आणि ह्या तिघी इकडे एकत्र आहेत बघा. इकडे आहे राधा, गौरी आणि वसू, आणि त्या दोघी तिकडे एकदम पुढे आहेत. तर चला जाऊया घरी, बघूया. आता Pradnya ते स्वामींचं पुस्तक वाचते, त्याला अर्धा पंधरा वीस मिनटं जातील, त्यानंतर आम्ही मग खाली जाऊ.
एक दोन कामं आहेत, तर आज जरा वेळ आहे. आपल्या परसबागेत सुद्धा काही काम नाही आहे, तर म्हटलं बाहेरची जी कामं राहिलेली आहेत ती करून घेऊया. थोडं झेरॉक्स वगैरे काढायचे आहेत आणि मेन म्हणजे गणपती बुक करायला जायचं आहे, तर ते सुद्धा करून घेतो, म्हणजे मोकळं. तर चला मग निघूया, पाऊस येण्याच्या आत जाऊन पहिलं बेडं उघडायला लागेल मला. ते आता मोठं काम आहे, बेडं उघडायचं बंद करायचं. बाहेरची एक दोन कामं उरकून आम्ही आलो आहे गणपती बुक करायला गणपती शाळेमध्ये. स्वस्ती आर्ट. ती बघूया कोणती सिलेक्ट करायची. एक दोन आहेत मनामध्ये, तशी सिलेक्ट करणार. आणि एवढीच नाही आहे, अजून तिकडे दोन ठिकाणी सुद्धा शेड आहेत, तिकडे पण गणपती आहेत, तर दाखवते मी तुम्हाला. इकडे बघून झालं या शेडमध्ये आणि आता आम्ही तिथे चाललोय. मोठे गणपती असतात तिकडे, तर तिकडे सुद्धा जे आम्हाला हवी आहे तशी मूर्ती आहे, तर बघूया.
आणि या इकडे मोठ्या मूर्ती आहेत बघा.
समोर आली आहे डॉली, तिकडे रस्त्याच्या साईडला आहेत गौरी आणि वसू. आम्ही पण आत्ता चाललो आहे, जेवण वगैरे झालं. त्यांना ही अळूची पानं घेऊन आली वडीची, तर उद्या वगैरे करेन, आज नाही. आज जरा प्लॅन आहे की चवळीच्या कोवळ्या पानांची भजी किंवा भाजी करण्याचा रात्रीसाठी. बघूया काय शक्य होईल ते. गणपतीसुद्धा बुक करून आलो, कोणता केला आहे ते तुम्हाला ज्यावेळेला गणपती येतील त्या दिवशी दिसेलच. मी येताना हा अळूचा कांदासुद्धा आणलाय लावायला. भोपळ्याची वेल यांनी मांडवावर चढवली आहे, म्हणजे वरती तरी अशी बांधून ठेवले तर ती जाईल काठीचा आधार घेऊन. हे एक काम झालं ते बरं झालं, कारण खाली असती ना अडचण तर अडचण पण होते आणि कोंबड्या काही ठेवत नाही आहेत. हे बघा फूल आलेलं, भेंडीला पण फूल येत आहे बघा. आणि इथे भेंडी धरते.
Pradnya ने इकडे नवीन कैची आणली बघा, ते ओपनिंग मिरच्या कापूनच करते,
हे बघा
खास भाजीपाला कटिंग करण्यासाठी.
कटिंग <laughs> आणि पटकन कट होत आहे.
हां,
आणि मी जी दुसरी वापरत होती ना ती आमची काय घर ती घरातली होती म्हणा, त्याने काय कापतच नव्हतं, दोनदा असं दाबल्यानंतर कापत.
ती छोटीवाली. हां,
हे बघा
पटकन कापते ना,
सगळ्या नाही काढत आहे मिरच्या,
मोठ्या मोठ्याच काढ.
मोठ्याच काढते. सुयोग निघाले डेअरीत जायला. नेमका कुठे जायचं असेल तेव्हाच पाऊस असतो ना.
हो, नाही यायच्या टायमात पाऊस.
हां, बकऱ्यांना सोडलंय चरायला, तर त्यांना राखते नेहमीप्रमाणे संध्याकाळचं आणि सकाळची ड्युटी असते माझी बकऱ्या राखायची. गुरांना नाही सोडलंय कारण आज गुरांना उशीर आली, तीन तीन वाजता आली चरून, त्यामुळे आता त्यांना सोडणार नाही. आता ते रवंथ करून दे. माऊ बसते मागे. आणि वालीची म्हणजे जी आपण वालीची शेंग लावली ना त्याची पानं पण काढायची कोवळी, पण सुयोग डेअरीतनं जाऊन आले की मग काढतील, कारण त्यांना सांगणार आहे मी काढायला कोवळी कोवळी. मला तेवढी पटकन अशी समजणार नाही, उगाच काहीतरी जून वगैरे काढत बसली अशी तशी समजेल पण नको, शक्यतो त्यांनाच सांगेन किंवा ते असताना सोबत काढेन.
सुयोग आले डेअरीतून जाऊन आणि त्यांना सांगितलं की पानं काढा कोवळी कोवळी. पाऊस पडतोय, पुढे जाऊ की नको असं झालंय. ही आली मदत करायला तुम्हाला. आज माऊ चांगली झोपतेच आहे सकाळपासून. कुठे पण ओल्यामध्ये वगैरे जाते ती. सेम बोकू आहे आपला. हां, बारीक बारीक पडतोय पाऊस, पण तरीसुद्धा मी पुढे आली आहे. थोडं आपण बघूया कोवळी पानं काढताना. एवढ्या मोठ्या पानांची कशी काय भजी बनवायची? अख्खी पानं
नाही, ही करायची, ही एक एक करायची.
चिरून पालाभाजी बनवतो आपण, पालकची अख्खी भजी बनवतो तशीच ना.
हां,
भाजी बनवायची की भजी बनवायची?
भजी
भजी.
भजी भजी.
पण आता रात्रीसाठीच हवं आहे, त्यामुळे ना भाजी बनवली तर ती परत शिल्लक राहणार. भजी बनवली कशी पटापट पटापट संपेल ना, है ना.
हो,
आणि ट्राय तर करूया, कारण आम्ही कधी केली नाही आहे. आपले सबस्क्रायबरनी सांगितली आहे की भजी पण चांगली लागते, तर म्हटलं आपण रेसिपी पण बनवून बघूया आणि चांगली झाली आहे की कशी झाली आहे ते पण तुम्हाला कळेल ना.
भजी पण बनवू.
भजीच बनवते. हां, भजी पण होईल बरोबर.
बस.
थोडीच काढा आधी, जास्त नको. नाही तसं काही मी एक दोन फ्राय करून झालं की आपण टेस्ट करायची, आवडली तर करायची, नाहीतर मग काय बटाटा किंवा कांदा आहेच. हां हां, बस झाली.
बस ना.
ती काढली आहे. इथे मी चवळीच्या म्हणजे वालीच्या कोवळ्या पानांची भजी बनवते, जे की आपल्या एका सबस्क्रायबरने सांगितलं होतं, सीमा म्हणून, सीमा शेट्टे. तर मी ट्राय करून बघते. भाजीसुद्धा मला बनवायची आहे, पण म्हटलं आधी आपण भजी बनवूया. आणि खा टेस्ट पण करून बघितली, म्हणजे आधी मी दोनच तळून बघितल्या कशा होत आहेत काय होत आहेत ते, नाहीतर मग फुकट परत फुकट जाईल ना एवढी. पण सुयोगनी पण बघितली, मी पण बघितली. तुम्हाला कशी वाटली?
चांगली वाटली. ते पालकची भजी असते तशीच लागते.
पालकची खातो तशी छान वाटली. फक्त कोवळी पानं पाहिजे, म्हणजे जशी आता आम्ही काढली तशीच कोवळी असली की. आणि सांगितलं ते बरं झालं, एक तोंडी लावण्यासाठी काहीतरी मिळालं, नाहीतर रोज आपला बटाटा भजी, रोज म्हणजे कधीतरी बटाटा भजी कांदा भजी हे होतेच. पण आज म्हटलं आपल्या दारात परसबागेत आहे वालीच्या वालीच्या पानांची भजी केली, तर छान वाटली ना तुम्हाला पण?
चांगली लागली.
मला पण आवडली. हे स्वच्छ पानं धुवून ठेवलेत ना मी. अख्ख्या पालकची करतो ना आपण, अख्ख्या पालकच्या पानांची सेम तशीच. हे बघा, आणि फुलते पण आहे चांगली. म्हणजे पीठ पण व्यवस्थित असलं की ते फुलतातच. म्हणून मी आधी जरा थोडंसंच पीठ घेतलं, <laughs> तेल घेतलं होतं, म्हटलं बघूया ते कसं काय होतंय ते, पण झाली चांगली. एवढं. तर जेवून भांडी वगैरे घासून झालेली आहे आणि आता व्हिडिओ एडिट करणार, त्यानंतर मग झोपणार. कारण किती पण झोप आलेली असली तरी व्हिडिओ एडिट केल्याशिवाय मी झोपत नाही, कारण तुम्हाला दुसऱ्या दिवशी व्हिडिओ बघायचा असतो म्हणून. आणि आज भजी केली होती, ते पण आपल्या सबस्क्रायबरनी सांगितलं म्हणून, नाही तर आम्हाला काय माहिती नव्हतं कोवळ्या पानांची भजी बनवतात. तर ती बनवली आणि चांगली लागली, सुयोगना पण आवडली, मला पण आवडली. अगदी पालकची भजी लागते तशीच लागली सेम. तर छान आहे एक असं तोंडी लावायला ऑप्शन म्हणून, कारण बाकीच्या भज्या आपण खातोच, तर ही पण जर अवेलेबल आपल्याकडे असेल तर, आता आमच्याकडे तर आहे म्हणून आम्ही बनवली. आणि भाजी पण लवकरात लवकर बनवणार आहोत कोवळ्या पानांची. आता वाजलेत पावणे अकरा. व्हिडिओ एडिट करेपर्यंत, सर्व थंबनेल वगैरे बनवेपर्यंत मला बारा साडेबारा होतातच. त्यानंतर मग मी झोपणार. तर चला मग व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, good night, take care.